नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण नियमित देवीदेवतांचे पूजन करतो, पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला, जे आपले पूर्वज आहेत व या जगामध्ये नाही आहेत, त्यांच्या पूजेसाठी एक विशेष दिवस असतो, तो म्हणजे अमावस्या. या दिवशी आपण आपल्या पितरांचा विशेष पूजन, दान, पुण्य तसेच तर्पण करतो. प्रत्येक अमावस्या ही पितरांसाठी श्रेष्ठ असते. अमायाम पित्रो देवता, शास्त्र पण हे सांगतं की पितरांचा दिवस हा अमावस्या आहे. त्याचबरोबर शास्त्रात हेही सांगितलेलं आहे की तीन अमावस्या श्रेष्ठ असतात. पहिली सोमवती, दुसरी भूमवती व तिसरी शनिश्चरी अमावस्या. 2 सप्टेंबरला सोमवारी अमावस्या आहे. सोमवारी अमावस्या आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करायचे जाणून घेऊया. सोमवती अमावस्या दिवशी स्नान, दान, पितरांचं श्राद्ध, तर्पण करावं. या दिवशी पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करावं. तसेच तांब्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं त्यामध्ये कच्चं दूध टाकून, काळे तीळ टाकून पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करावं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला एक दिवा लावावा. या दिवशी आपल्या इच्छे तसेच ऐपतीप्रमाणे अन्नदान किंवा धान्यदान करावं. पितरांच्या नावाने शिवलिंगवरती पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अर्पण करावे. तर अशा प्रकारे सोमवती अमावस्या दिवशी पूजन करून आपण आपल्या पितरांना प्रसन्न करू शकतो.